ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
मोठ्यानं बोला ना जरा.
नमस्कार, मी अजय संजय पार्टे, राहणार गोडोली. गोडोली गावातील मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या गोडोली परिसरातील गोडोली जकात नाका ते पालवी चौक, पालवी चौक ते महादेव मंदिर या ठिकाणी काही लोकांनी धनदांडग्यांनी अतिक्रमण करून स्वतःची घरं वसवलेली होती. ही नगरपालिकेनं काही प्रमाणात अतिक्रमणं काढलेली आहेत. ही सगळी अतिक्रमणं ओढ्यावरती होती. सदर ओढ्यावरील अतिक्रमणं काढल्यानंतर त्या ओढ्यांवरती अनधिकृत पूल पूल जे पूल असत आहेत ते अनधिकृत पूल अनधिकृतरित्या तयार करून त्यांनी तयार केलेले आहेत आणि बांधलेले आहेत. तर हे पूल लवकरात लवकर काढण्यासाठी गेले कित्येक दिवस झालं मी मागणी करत आहे. या मागणीसाठी मी पत्र दिलेलं आहे. तसंच गोडोली जकात नाक्यावरती सलूनचं दुकान, मेडिकल आणि डंक, तसेच रजत लक्ष्मी स्नॅक सेंटर, या रजत लक्ष्मी स्नॅक सेंटरला गेल्या काही दिवसापूर्वी प्रशासनानं सील केलेलं होतं. ते सील काढलं, ते कोणत्या अनुषंगानं काढलं हे मला कळवलेलं नाही. सदर जागा मालकांना म्हणजे अतिक्रमणधारी लोकांना पालिकेनं नोटिसा बजावलेल्या होत्या की सदर अतिक्रमण तुम्ही लवकरात लवकर काढून टाकावं. त्यासाठी पंधरा दिवसाची मुदत दिली, सात दिवसाची मुदत दिली. एकोणीसशे सहासष्टचे कलम अन्वये बावन्न त्रेपन्नच्या नोटिसा बजावून देखील नगरपालिका प्रशासनानं कोणतीही कारवाई यांच्यावरती केलेली नाही. व सदर जागेतील जे राजलक्ष्मी स्नॅक सेंटर होतं त्याचं सील उघडण्यात आले. ते सील उघडलं याचं त्यांनी मला कारण असं सांगितलं की सदरच्या व्यक्तीनं आम्हाला लेखी दिलेलं आहे, त्यांनी स्टॅम्प पेपरवरती लेखी दिलेलं आहे की सदरच्या जागेवरती जे काही अतिक्रमण आम्ही तीन महिन्यात काढून टाकू. म्हणजे ते अतिक्रमण सिद्ध झाले. हे सिद्ध झालेलं असून सुद्धा पालिका प्रशासनानं त्यांना आज जागा ती वापरायसाठी दिलेली आहे. अशाच जर जागा पालिका प्रशासन वापरायचीच असेल तर माझ्या गावातील आज कित्येक बेरोजगार तरुण तरुणी आहेत की त्यांना आज शिवतीर्थापाशी जागा द्या व्यवसाय करण्यासाठी किंवा स्टेडियमला जागा द्या रोडवरती व्यवसाय करण्यासाठी. हा जर लिगली कारभार असेल तर हे बेरोजगारी पण निघून जाईल ना यातनं. प्रशासनाला जर असाच साथ द्यायची असेल धनदांडग्या लोकांना तर सगळ्यांना ह्याच गोष्टी एक समान एक न्यायानं हा न्याय होऊ द्यात, हे माझी एक मागणी आहे. तसंच ते नाही झाल्यास माझं तर आत्ता उपोषण चालूच आहे. मी कित्येक दिवस झालं पालिका प्रशासनाला असू द्या, जिल्हाधिकारी कार्यालयात असू द्या, प्रत्येक टेबलला माझ्या प्रती पोचत आहेत. आज प्रतीच्या कॉपी सगळ्या आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत, शिक्क्यानुसार लिपिकांच्या शिक्क्या आहेत, बार्निशे शिक्के आहेत. आज साहेबांना आज भेटलो आतमध्ये, अजिंक्य साहेबांना आतमध्ये भेटलो, अजिंक्य पाटील साहेबांना. त्यांनी मला म्हटले की आमच्याकडे आतापर्यंत कोणत्याही कागदपत्राची पूर्तता झालेली नाही आहे, आमच्याकडे कोणतेही कागदपत्र आले नाही. मी गेल्या तीन महिन्यापूर्वी कागदपत्रांच्या सगळ्या झेरॉक्सचा बंच मी त्यांच्याकडे दिलेला होता, तरी देखील ते म्हणतायत की माझ्याकडे कोणतेही कागद आलेले नाही आहेत, तुम्ही थांबा, तुमचं उपोषण मागे घ्या, दोन दिवसानं तुम्ही पुन्हा एकदा याच्यावरती करा, माझ्याकडे पत्र आल्यानंतर मी बोलतो. आज मी प्रत्येक टेबलला प्रत्येक वेळेस उपोषणाची जर कागदं देत बसलो तर ही कागदं यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. म्हणजे यांच्याकडे जी कागदं पोहोचत नाहीत ही कागदं नक्की जात आहेत तरी कुठं आमची? ही यांच्या घरचे बांब जाळायला का आंघोळीचं पाणी तापवायसाठी यांच्याकडे कागदं जातात. म्हणजे हाच प्रत्येक कागदाला टायपिंगचा खर्च, शिक्क्याचा खर्च, म्हणजे हा खर्च माझ्या पदरचा असो नाही तर सर्वसामान्यांच्या पदरचा असो, मी पण सर्वसामान्य घरातलाच एक व्यक्ती आहे, हा खर्च न पेलणारा खर्च आहे. आज प्रशासनानं थोडंसं या गोष्टीकडे लक्ष द्यावं व एका सर्वसामान्य माणसाच्या मागणीकडं, व ही मागणी माझी काही चुकीच्या पद्धतीनं नाही आहे, जे चुकीचे करतायत त्यांच्या विरोधात हे चालले आणि चुकीच्या लोकांना पाठीशी घालण्याचं काम प्रशासन करत असेल. आज मला कुठल्याही प्रकारे लेखी उत्तर प्रशासन देत नाही आहे. याचा पाठपुरावा मला लवकरात लवकर मिळावा. ज्या दिवशी मला याचं उत्तर मिळेल त्या दिवशी मी इथून उपोषण माझं स्थगित करेन. गेले आठ महिने झाले मी प्रशासन मला मुदतच मागतंय की तुम्ही थांबा, तुमचं दोन दिवसात प्रश्न सोडवतो, तीन दिवसात प्रश्न सोडवतो. आज गेले आठ महिने झाले माझं प्रश्नाला उत्तर देत नाही. आज माझं हे उपोषण हे चालूच राहणार आहे, याला कोणताही खंड पडणार नाही. जोपर्यंत उत्तर मिळत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत माझं हे उपोषण चालू राहणार आहे. नगरपालिका प्रशासन असो, जिल्हाधिकारी प्रशासन असो किंवा आमचे अन्य इतर प्रशासन असो, या सगळ्यांना माझी एक नंबर विनंती आहे, लवकरात लवकर तुम्हीच आता लवकरात लवकर पुढं होऊन या गोष्टीला न्याय मिळवून द्यावा ही विनंती करतो. जय हिंद, जय भारत.